नगरकडून पंढरपूरच्या दिशेने जाणाऱ्या पिकअपला करमाळा तालुक्यातील जातेगावच्या दरम्यान भीषण अपघात. वारकऱ्यांना घेऊन जाणाऱ्या पिकअपचा व एका गाडीतून माशाला खाद्य घेऊन जाणाऱ्या पिकअपची समोरासमोर धडक होऊन साधारण 8 ते 10 जण जखमी झाले आहेत. जखमी झालेल्यांमध्ये सर्व वारकरी आहेत. ते गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती आहे. त्यांना करमाळा येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. नगरकडून करमाळ्याच्या दिशेने संबंधित पिकअप जात होता. दरम्यान जातेगावच्या पुढे आणि कामोणे फाट्याच्या दरम्यान हा पिकअप आल्यानंतर त्याला समोरून येणाऱ्या भरधाव वेगात आलेल्या पिकअपने जोराची धडक दिली. हा सर्व प्रकार CCTV कॅमेऱ्यात कैद झाला आहे. हा अपघात एवढा भीषण होता की यातील समोरासमोर अपघात झाल्यानंतर संबंधित पिकअप हा खाली गेला, त्यातील वारकरी जखमी झाले. या अपघातानंतर वारकऱ्यांचे सर्व साहित्य पिकअपमध्ये अस्ताव्यस्त पडले होते. त्यातून या पिकअपचे धडक किती भीषण होती याची जाणीव होत आहे. या रस्त्यावरती सतत अपघात होत आहेत, याकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे. या अपघाताची माहिती समजताच करमाळा पोलीस ठाण्याचे पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर स्थानिक नागरिक व पोलिसांच्या वतीने त्यांना मदत करण्यात आली. करमाळा येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचार करून काहींना पुढील उपचारासाठी पाठवण्यात आले आहे. या अपघाताची माहिती समजताच सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. यामध्ये पिकअपचा अक्षरशः समोरच्या बाजूचा चक्काचूर झाला आहे. हा अपघात साधारणतः 5:15 वाजताच्या सुमारास झाला आहे. शनिवारी 19 तारखेला हा भीषण अपघात झाला आहे. याचा पुढील तपास सुरू आहे.